नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेची मोठी अपडेट समोर आली आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की ऑगस्टचा हप्ता कधी येणार. तर चला सुरुवात करूया. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे, ज्याद्वारे गरजू महिलांना दरमहिनी पंधराशे थेट त्यांच्या खात्यात जमा केले जातात. जुलैचा हप्ता रक्षाबंधनाच्या दिवशी अर्थात नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जमा करण्यात आला. जुलैचा हप्ता मिळाल्याने बऱ्याच महिलांना आर्थिक दिलासा मिळाला. पण आता प्रश्न आहे, ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार? याबाबत खूप मोठी अपडेट समोर आली आहे. तुम्ही इथे पाहू शकता, लाडक्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता कधी येणार याची संभाव्य तारीख समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेत ऑगस्टच्या हप्त्याची महिला वाट पाहत आहे. हा हप्ता कधी येऊ शकतो त्याची संभाव्य तारीख समोर आली आहे. लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाच्या दिवशी जुलैचा हप्ता देण्यात आला आहे. त्यानंतर आता लवकरच ऑगस्टचा हप्ता देण्यात येईल. ऑगस्टच्या हप्त्याची तारीख अद्याप समोर आलेली नाही, परंतु लवकरच हे पैसे दिले जातील. तर आता बहिणींना प्रश्न पडला आहे की ऑगस्टचा हप्ता कधी येणार? तर पहा, लाडकी बहीण योजनेत ऑगस्टचा हप्ता शेवटच्या दोन आठवड्यांमध्ये कधीही येऊ शकतो. दर महिन्यात शेवटच्या दोन हप्त्यांमध्ये पैसे दिले जातात. त्यामुळे यावेळी देखील शेवटच्या आठवड्यात महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होण्याची शक्यता आहे. गणेशोत्सवात देखील लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये दिले जाऊ शकतात. अनेकदा सणांचा मुहूर्त साधत लाडक्या बहिणींना पैसे दिले जातात. त्यामुळे गणेशोत्सवाच्या काळात देखील पैसे दिले जाऊ शकतात. दरम्यान लवकरच याबाबत अधिकृत घोषणा केली जाईल. जुलै महिन्याचा हप्ता लांबणीवर गेला होता. यावेळी ऑगस्ट महिन्यात जुलैचा हप्ता दिला होता. त्यानंतर ऑगस्ट महिन्यात देखील असंच होणार का, असा प्रश्न महिलांना पडलेला आहे. मीडिया रिपोर्टमध्ये शेवटी कधी असा अंदाज व्यक्त केला आहे, पण अद्याप अधिकृत घोषणा बाकी आहे. तरी आपण अंदाज किती धरू शकतो? ऑगस्टच्या शेवटचा हप्ता म्हणजे पंचवीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान हा हप्ता अपेक्षित आहे किंवा गणेशोत्सवाच्या मुहूर्तात म्हणून शेवटच्या आठवड्यातून एखाद्या दिवशी हा ट्रान्सफर होऊ शकतो. याविषयी जशी योजना विभागाकडून अधिकृत घोषणा येईल तेव्हा आम्ही लगेच तुम्हाला सांगू. आता काही महिला अशा आहेत ज्यांना पैसे मिळणार नाही. तर पहा, या महिलांना मिळणार नाहीत पंधराशे रुपये. लाडकी बहीण योजनेतून लाखो महिलांचे अर्ज बाद केले आहेत. त्या महिलांना इथून पुढे कधीही लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे मिळणार नाहीत. लाडकी बहीण योजनेतून बेचाळीस लाख महिलांचे अर्ज बाद केले असल्याचे समजत आहे. याच दरम्यान यानंतरही अनेकांचे अर्ज बाद होण्याची शक्यता आहे.
लाडकी बहीण योजनेतील महिलांच्या घरी अंगणवाडी सेविका पडताळणी करणार आहेत. त्यात ज्या महिला निकषामध्ये बसणार नाहीत त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही, अशी माहिती समोर आली आहे. तर हीच होती आजची मोठी अपडेट. बऱ्याच महिलांना प्रश्न पडला होता की ऑगस्टचा हप्ता कधी येईल, तर लाडक्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात येईल. पण ज्या महिला निकषात बसणार नाही, म्हणजे जे लाडकी बहीण अपात्र आहे, त्यांना ऑगस्टचा हप्ता मिळणार नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.